चांदोली धरण परिसरामध्ये दोन दिवसांच्या उघडीपनंतर पुन्हा अतिवृष्टीचा पाऊस बरसला. गेल्या चोवीस तासात पंच्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद, तर चांदोलीत वीज निर्मितीतून एक हजार सहाशे एकोणपन्नास क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू. SANGLI च्या चांदोली धरण पाणलोट क्षेत्रासह मागील रविवारी दमदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावली. मात्र बुधवारपासून बऱ्यापैकी उघडीप दिली होती. सध्या एक हजार सहाशे एकोणपन्नास क्युसेक पाणी वीज निर्मिती केंद्रातून नदीपात्रात होत आहे. दोनपैकी एक वीज निर्मितीतून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. तर चांदोली धरण बासष्ट पूर्णांक पन्नास टक्के भरलेलं असून एकवीस पूर्णांक पन्नास टक्के टी एम सी पाणीसाठा आहे. सहाशे एकोणपन्नास लो लेवल गेटमधून तर विद्युत निर्मिती केंद्रामधून एक हजार क्युसेक पाणी वारणा नदीपात्रात असं मिळून एक हजार सहाशे एकोणपन्नास क्युसेक पाणी वारणा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.